नवापूर इथं समस्त आदिवासी समाजातर्फे निवेदन देत समस्या तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांच्याकडे मांडल्या. पत्रकार परिषदेत आदिवासी समाज बांधवांनी आपल्या प्रतिक्रिया समाज माध्यमांना दिल्या. दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी नंदुरबार इथं पार पडलेल्या मूक मोर्चाबाबतचं निवेदन नवापूर समस्त आदिवासी समाजातर्फे तहसीलदार दत्तात्रय जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांना देण्यात आलं. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता नवापूर तालुक्यातील समस्त आदिवासी बांधव एकत्र येऊन निवेदन दिलं. त्यांनी निवेदनात म्हटलंय की काही दिवसांपूर्वी नंदुरबार येथील आदिवासी युवक जयेश वळवी जय बाबा यांचा निर्घृणपणे खून झाला होता. खुनातील आरोपीवर कडक कारवाई व्हावी याकरता विविध आदिवासी संघटनांमार्फत दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी मूक मोर्चाचं आयोजन नंदुरबार इथं करण्यात आलं होतं. मूक मोर्चा शांततेत पार पडत असताना जिल्हाधिकारी कार्यालयावर जो अनुचित प्रकार घडला, त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनामार्फत कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जिल्हाभरात अटकसत्र सुरू आहे. याबाबत सर्व आदिवासी समाज नवापूरतर्फे आम्ही आपल्या मार्फत जिल्हा पोलीस प्रशासनास कळवू इच्छितो की सदर अटक सत्रात निर्दोष शाळकरी विद्यार्थी, गावखेड्यातील मजूर व मोर्चात सहभागी नसलेल्या निरपराध लोकांवर जी अमानुष कारवाई केली जाते व वेगवेगळ्या कलमांतर्गत अटक करून गुन्हे दाखल केले जात आहेत. काही ठिकाणी राजकीय हेतूने प्रेरित होऊन बुद्धिपुरस्कृत सामाजिक कार्यकर्त्यांवर कारवाई केली जात नाही ना, अशी आम्हाला शंका आहे, असं निवेदनात नमूद केलंय. निवेदनावर तात्काळ हे अटकसत्र थांबवून अटकेत असलेल्या निरपराध लोकांची शहानिशा करून त्यांची सुटका करण्यात यावी, तसेच त्यांच्यावर लावण्यात आलेले कलम हे रद्द करून गुन्हे मागे घेण्यात यावेत, जेणेकरून जे शाळकरी विद्यार्थी अटकेत आहेत त्यांना भविष्यात अडचण निर्माण होणार नाही. महाशय प्रशासनानं चालवलेले कोम्बिंग ऑपरेशन व अटक सत्र तात्काळ बंद करून या संपूर्ण प्रकरणातील पडद्यामागील सूत्रधाराचा शोध घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी आणि निरपराध लोकांवर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. तसं न झाल्यास भविष्यात विविध आदिवासी संघटनांमार्फत तीव्र आंदोलनं, मोर्चा काढण्यात येईल. यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित विभागाची राहील, याची नोंद घेऊन कारवाई करण्यात यावी ही विनंती, असं निवेदनामध्ये म्हटलं आहे. निवेदनावर रोबिन नाईक, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, मनोज वळवी, जिल्हाध्यक्ष सरपंच परिषद राहुल गावित, जितेंद्र गावित, निषाद गावित, होनक वळवी, जेन्या गावित, युवा नेते इलेशदादा गावित, अनिल वळवी, जयदीप वसावे, सुनील गावित, विल्पेश वळवी, विपुल वळवी, याकूब गावित, जितू गावित आदींचा निवेदनावर सह्या आहेत. यावेळी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, विसरवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे, जितेंद्र महाजन यांनी तहसील कार्यालयाच्या आवारात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
समस्त नंदुरबार जिल्ह्यातल्या लोकांना, समस्त आदिवासी समाजाला जय आदिवासी. आज आम्ही नवापूर तालुक्यातले सरपंच परिषद आणि शरददादा समर्थक कार्यकर्ते मिळून आम्ही नवापूर तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे या बाबतीत की जय वळवी यांचा खून नंदुरबार येथे झाला होता आणि त्या अनुषंगाने दिनांक 24/9/25 रोजी मूक मोर्चाचे आयोजन एका संघटनेने केलं होतं आणि त्या मूक मोर्चात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा असताना काही समाजकंटकाने तिथे उभ्या असलेल्या गाडींची तोडफोड केली होती आणि जमावावर आणि पोलिसांवर दगडफेक केली होती. हा जो प्रकार आहे हा फार निंदनीय आहे. आपलं निवेदन कलेक्टर मॅडमने स्वीकारलेलं होतं आणि त्या अनुषंगाने अज्ञात समाजकंटकावर गुन्हा दाखल झाला आणि पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन सुरू केलं. त्यामध्ये सुमारे 150-200 लोकांना अटक केलं. त्याच्यामध्ये कॉलेजमध्ये जाणारे विद्यार्थी आणि नंदुरबार शहरात मजुरीचे काम करणारे काही मजूर अटक करण्यात आले. तर आम्ही शरददादा समर्थक कार्यकर्त्यांची पोलिसा खात्याला अशी विनंती आहे की जे खरंच गुन्ह्यामध्ये सहभागी असतील त्यांना अटक करून जेलमध्ये टाका, पण जे लोक त्यांच्या कामासाठी रोजीरोटीसाठी नंदुरबार शहरात कामाला गेले होते किंवा विद्यार्थी परीक्षा द्यायला गेले होते तशा विद्यार्थ्यांची पोलीस खात्याला अशी विनंती आहे की त्यांची शहानिशा करा की हा मोर्चामध्ये सामील होता का. जर मोर्चामध्ये सामील असेल तर आमचं काय म्हणणं नाही आहे, पण जर तो सामील नसेल पण घरी जाताना त्याला जर अटक केलं असेल तर या गोष्टीचा आम्हाला विरोध आहे. तसेच आज आम्हाला इथपर्यंत येण्याचं कारण असं आहे की घटना होऊन जवळजवळ एक महिना होण्यास आला आहे, तरी नंदुरबार जिल्ह्यातला कोणताही आमदार किंवा खासदार किंवा जिल्हा परिषद सदस्य किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष किंवा सामाजिक कार्यकर्ता काहीच बोलायला तयार नाही आहे समाजाच्या बाजूने किंवा समाजाच्या विरोधामध्ये. म्हणून आम्ही असं ठरवलं की ही जी खदखद आहे ही प्रशासनाला सांगू, म्हणून आज आम्ही हे निवेदन तहसीलदार साहेबांना दिलं आहे. आणि तसंच आमचे जे ज्येष्ठ कार्यकर्ते आहे ते आज नंदुरबारला SP साहेबांना भेटायला गेले आहे या संदर्भात. तर पोलीस प्रशासनाला आमच्या सर्वांतर्फे, समस्त आदिवासी समाजातर्फे ही विनंती आहे की जो खरा दोषी असेल त्याला तुम्ही अटक करा आणि तो जर तुमच्या व्हेरिफिकेशनमध्ये जर निर्दोष आढळला तर कृपया त्याची सुटका करावी अशी विनंती करून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय आदिवासी, जय जोहार, जय भील प्रदेश.